प्रारूप प्रभाग रचना 22 ऑगस्टला प्रसिद्ध झाली होती. त्याच्यानंतर 11 सप्टेंबरला आपल्याकडे माननीय प्राधिकृत अधिकारी यांनी हरकती आणि सूचनांची सुनावणी घेतली होती आणि त्याच्यामध्ये जे त्यांना योग्य आढळून आले अशा 4 प्रभागाच्या बद्दल हरकती त्यांनी अंशतः मान्य केलेल्या आहेत आणि व्याप्तींच्या बद्दल 4 हरकती प्राप्त झाल्या होत्या, त्या पण त्यांनी पूर्णतः मान्य केलेल्या आहेत. तर अशा पद्धतीने आज रोजी अंतिम प्रभाग रचना जी आहे ती प्रसिद्ध माननीय निवडणूक आयोगाच्या मान्यतेने करण्यात आलेली आहे.
असणार आहे आणि पुढचं नियोजन त्याच्यात कसं असणार?
आता आम्ही केडीएमसीची वेबसाईट नंतर वृत्तपत्रांद्वारे आम्ही ही अंतिम जी काही अधिसूचना आहे ती लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहोत. आणखी जे प्रभाग कार्यालय आहेत त्या सर्व प्रभाग कार्यालयांमध्ये आम्ही ही मॅप्स आणि जे परिशिष्ट 14-15 व्याप्तीच्या संदर्भातली आहेत ती लोकांना पाहण्यासाठी उपलब्ध करून देणार आहोत. केडीएमसी मुख्यालयामध्ये सुद्धा जे काही पूर्वी जशी प्रारूप प्रसिद्धी केली होती तशीच अंतिम प्रसिद्धी आम्ही करणार आहोत आणि त्या ठिकाणी सर्व वार्ड वाईज मॅप आणि सर्व वार्डांचे एकत्रित मॅप असे सुद्धा लोकांना पाहण्यासाठी उपलब्ध करून देणार आहोत.
असणार आहे आता हे प्रसिद्ध झाल्यानंतर?
माननीय राज्य निवडणूक आयोगाच्या सूचनेनुसार पुढील कार्यवाही आम्ही करत आहोत. आता पुढचा टप्पा म्हणजे मतदार या जे अंतिम जी काही प्रभाग रचना झालेली आहे त्यानुसार मतदार यादी तयार करणे आणि आयोगाच्या सूचनेप्रमाणे जे जे काही आरक्षणाचं शेड्यूल ठरवून दिलं जाईल त्याप्रमाणे कार्यवाही केडीएमसी प्रशासनामार्फत करण्यात येणार आहे.